माजी मंत्री आणि आमदार धनंजय यांनी तुमच्यावरती आरोप केले की बीडच्या मित्र आहे आणि या सगळ्या लैंगिक अत्याचार प्रकरणामध्ये तुमचा देखील सहभाग आहे तुमची या सगळ्या संदर्भात एसआयटी चौकशी मार्फत चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली त्यांची मागणी जी आहे एसआयटीची मी पण आहे त्याच्यामध्ये सहमत सर्वप्रथम म्हणजे हा प्रकार जो काय चुकीचा घडलेला आहे दोन आधी विजय पवार सर आणि ते झाली आणि ज्या दिवशी ह्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांना पोलिसांनी अटक केली तपास पोलिसांकडून जे होतोय रोज त्या संदर्भात प्रशासनाशी मी चर्चा करतो आहे आणि पवार सरचे जे काही कोचिंग क्लासेस आहेत किंवा त्यांचे कॉलेज आहेत ते सगळे सीसीटीव्हीच्या अंडर मध्ये आहेत सगळे सीसीटीव्ही टी फुटेज पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत आम्ही फक्त प्रशासनाने बोलताना रोज विचारतो की तपास योग्य दिशेने आहे मी त्यांना हेही बोललो एस पी साहेबांना ते जरी माझ्या जवळचे जरी असले तर तुम्ही कारवाई करायला आणि ऍक्शन घ्यायला माझं पुढे बघू नका तपासणीची मागणी जी आहे नाही सहमत आहे मी माझ्या संदर्भ आणि मला असं वाटतं पोलीस ही तपासणी सुद्धा असते आणि या गुन्हा दाखल करायला त्याला त्याला काही दहा दिवस लागले गुन्हा दाखल करायला म्हणजे मी जरी आमदार असलो ते माझ्या जवळचे असले ज्या क्षणी पीडितांनी या संदर्भातली तक्रार एस ला केली त्याच दिवशी त्याचा गुन्हा दाखल दीडशे दिवस मी गायब नव्हतं मसा जोग काय साहजिक आहेत त्यांची बाईड बघितल्यानंतर तुम्हाला वाटत असेल त्यांचं मंत्रीपद गेल्यामुळे त्यांना कुठे ना कुठे अजून सुद्धा दुःख आहे आणि एखादा गुन्हा झाला आणि मला असं वाटतं फक्त त्यांनी या गुन्ह्याचा जसं बोलतात येते तसं तस मसाजोगच्या प्रकरणात सुद्धा त्यांनी अगदी भूमिका घेतली पाहिजे होती आम्ही तर म्हणतोय तपास करा आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मी विरोधी बाकावर थांबतो आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री हे अजितदाद आहेत आणि त्यांना त्यांच्यावरती विश्वास पाहिजे त्याच्याकडचे पालकमंत्री आहेत आणि दादाचा जो स्वभाव आहे एखादी गोष्ट ही जर चुकीची झाली असेल तर ते बिलकुल त्याच्यामध्ये मागे पुढे बघणार नाही त्याच्यामध्ये ऍक्शनच होणार आणि या संदर्भात म्हणजे मी अजित दादांना सुद्धा या संदर्भातलं पत्र देणार आहे आणि आपले गृहमंत्री फडणवीस साहेबांना सुद्धा की ह्याच्यामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी जे काही पोलीस प्रशासन तिथं काम करते आणि त्यांचं काम बघून असं वाटतं की ते शोध व्यवस्थितपणे दुसऱ्याच दिवशी त्यांना अटक करून पूर्ण ते, ते शोध घेतात ह्या काही दिवसामध्ये ह्या तपासामध्ये पोलीस यंत्रणेच्या मार्फत सगळं बाहेर येणार म्हणजे काय विषय घडलाय काय नाही सगळे सीसीव्ही फुटेज आहे आणि मी ह्याच्यावरती आत्ता बोलण्यापेक्षा सत्तेमध्ये मुंडे साहेब आहेत पालकमंत्री त्यांचे नेते आहेत फडणीस साहेब त्यांच्या युतीमध्ये आहेत त्यांनी जोर लावायला पाहिजे या विषयामध्ये शंभर टक्के मसाजोगच्या प्रकरणामध्ये जे काही मुंडे साहेब बोलले की दीडशे दिवस त्यांना बाहेर राहावं लागलं किंवा त्यांना जे दुःख आहे त्यांचं मंत्रीपद गेल्याचं त्यांना ते त्या प्रकरणाबद्दल ते वाईट त्यांना ते वाटत नाही त्यांना दुःख फक्त मंत्रीपद गेल्यामुळं आहे आणि या प्रकरणात सुद्धा ते सत्तेमध्ये आहेत आणि त्यांनी त्यांच्या नेत्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे एक लोकप्रतिनिधी रोज रस्त्यावरती काम तुम्ही जर माझ्या फेसबुक पोस्ट बघितल्या तर चहाच्या टपरीवर मी सकाळी असतो लोक येतात बोलतात भेटतात त्यांचे माझे संबंध नाहीयेत असं म्हणत नाही पण जरी असले पण ते अटक झालेले आहेत आणि ती कारवाईला समोर जातात हो ते आहेत आणि या प्रकरणामध्ये मी पीडिताच्या घरी सुद्धा जाऊन भेटणार होतो पण मी म्हटलं आता त्यांचं थोडस ते डिस्टर्ब आहे त्याच्यामुळे मी इथून गेल्यानंतर शनिवार रविवार त्यांच्या घरी जाऊन त्यांना भेट देणार